नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण सर्व सेमी आणि मराठी मीडियमच्या मुलांची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. एकाच व्हिडिओच्या मध्ये आपल्याला मराठी मीडियमच्या मुलांची गणिताची आणि सेमीसाठी मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका अभ्यासायला घेऊ.
इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी विषय गणित. एकूण 15 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे, चालू शैक्षणिक वर्षाची 2025-26ची. ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. आपल्या गणिताच्या पाठ्यपुस्तकातील प्रथम सत्राच्या अर्धा भाग या ठिकाणी विचारला गेलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. अशीच प्रश्नपत्रिका आपली असणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर 1, गाळलेल्या जागा भरा. 5 गुणांसाठी 5 गाळलेल्या जागा या ठिकाणी विचारलेल्या आहेत. पहिली गाळलेली जागा, जर दोन वेगवेगळ्या बिंदूंमध्ये दोन रेषा दिलेल्या रेषांना जोडणारी रेषा असेल तर त्या रेषेला दोन रेषांपैकी एक रेषा म्हणतात. दुसरं, AMचा घन n घात बरोबर Aचा mn घात. त्यानंतर वजा 7 आणि वजा 2 यातले लहान मोठेपणा ठरवायचा आहे. बघा ते चिन्ह करून दाखवलेले. त्यानंतर दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान असंख्य परिमेय संख्या नसतात. पायची किंमत सांगायची 22 सप्तमांश. त्यानंतर 4 गुणांसाठी पुढचं उदाहरण सोडवायचं आहे. खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. 9/37. बघा ते या पद्धतीने उदाहरण सोडवा. त्यानंतर वजा 103/5 ते पण उदाहरण सोडून दाखवलेले.
पुढचे क्वेश्चन नंबर 2चा ए भाग, खालील संख्यांचे घनमूळ काढा. 1 8000, बघा ते घनमूळ काढून दाखवलेले, ते आहे 20चा तिसरा घात. त्यानंतर 729, त्याचं घनमूळ आहे 9चा तिसरा घात. पुढचं 343, हे उदाहरण आपल्याला याचा घात काढायचा आहे, तो येतो 7चा घन. नंतर 3 वर्गमुळात 27 भागिले 125, याचा घात येतो 3 पंचमांश. बघा ते उदाहरणं कशा पद्धतीने सोडवलेली आहेत. वहीत व्यवस्थित सराव करा, हीच उदाहरणं आपल्याला उद्याच्या पेपरमध्ये येणार आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2चा बी भाग बघा. दिलेल्या संख्या रेषा पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा, फक्त 2. बघा एक संख्या रेषा दिली, त्यावर पहिला प्रश्न विचारला आहे, बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो? -2. पुढचं 1 3/4 ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवली आहे? 1 75. एचा निर्देशांक सांगा, -3. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.